नैसर्गिक संकटामुळे जळगाव जिल्ह्यातील फुल उत्पादक प्रचंड चिंतेत सापडलेला आहे. सणासुदीचे दिवस असूनही बाजारपेठेत या ठिकाणी अत्त स्वरूपात अ, मागणी होत आहे. त्यामुळे आपण जर पाहिला तर पन्नास रुपये अ, किलो प्रमाणे या ठिकाणी झेंडूच्या फुलाला मागणी येत आहे. मात्र अ, सणासुदीचे दिवस असतानाही चांगला भाव मिळत नसल्याने अ, फुल उत्पादक प्रचंड चिंतेत सापडलेला आहे. एकीकडे जळगावच्या मुक्ताईनगर, रावेर, भुसावळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनेक शेतकऱ्यांनी फुलाची लागवड केलेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर बाजारपेठेत अ, फुला फुल उत्पादकांना भाव मिळत नसल्याने मोठ्या प्रमाणात अ, फुल उत्पादक चिंतेत सापडलेला आहे. लावलेला देखील खर्च या ठिकाणी यावर्षी निघणार नाही अशी स्थिती फुल उत्पादकाची झालेली आहे. नैसर्गिक संकटामुळे देखील फुल उत्पादक प्रचंड चिंतेत सापडलेला आहे. त्यामुळे अ, प्रशासनाने या बाबीकडे लक्ष देऊन मदतीची मागणी शेतकरी वर्गाकडून, फुल उत्पादक शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. कॅमेरा पर्सन मंगेश ढोलेसह Ravi Gore, T V nine Marathi, Muktainagar, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.